नमस्कार, केटीव्हीच्या कोकण वार्तांमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार नितेश राणे थेट ॲक्शन मोडमध्ये. कणकवली जुगार अड्ड्यावर टाकली स्वतः धाड, अनेकांना पकडलं रंगेहात. मधमाशीचं संवर्धन आणि जतन होणं ही काळाची गरज, महाराष्ट्र राज्य खादी आणि ग्रामोद्योग मंडळाचे सभापती रवींद्र साठे यांचं प्रतिपादन. आणि रत्नागिरीतील पतितपावन मंदिरात घुमला श्रावणी शिवरात्रीचा नामगजर, भाविकांचा मिळाला उदंड प्रतिसाद. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें. सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातून एक मोठी धडक बातमी समोर आली आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार नितेश राणे यांनी थेट ॲक्शन मोडमध्ये जात कणकवलीतील जुगार अड्ड्यावर स्वतः धाड टाकली आहे.
या कारवाईत त्यांनी पोलिसांची भूमिकाच पर्दाफाश केली आहे. ज्या अड्ड्यावर अवैध जुगार सुरू होता त्याबाबत स्थानिक नागरिकांकडून वारंवार तक्रारी होत होत्या, मात्र पोलिसांकडून कोणतीही ठोस कारवाई केली जात नव्हती. आता पालकमंत्री स्वतः अचानक अड्ड्यावर पोहोचले आणि धाड टाकत अनेकांना रंगेहात पकडलं. यानंतर जिल्ह्यातील पोलीस यंत्रणेवर थेट प्रश्नचिन्ह उभं राहिलं आहे.
म्हणून तू काय करणार? मी बंद करायला लावणार. म्हणून जे आहे खरं सांग टेबलावर माझ्यासमोर. खोटं बोलत बोलत कुठून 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 कॅश काढली आहे मी. आता कणकवली बाजारपेठामधला एका जुगाराचा ह्याच्यामध्ये बसलो इथे. घेवारे नावाच्या व्यक्ती आहे, त्याच्या घरात पूर्ण इथे बाजार मांडलेला आहे. इथे दुपारी 4 वाजता तुमच्या पोलिसांच्या नाकाखाली पूर्ण बाजारपेठाचं पैशाची कलेक्शन आकडे लावले जात आहेत. कॅश ठेवली आहे मोठी इथे. हे चाललंय तुमच्या नेतृत्वाखाली. मी स्वतः येऊन बसलो इथे. आता बोलवलंय तुमच्या PI ला. मी तुम्हाला सांगत होतो या सगळ्या गोष्टी आम्हाला बंद करा, बंद करा, बंद करा, पण होत नाहीये. मला अगर एवढी सोपी टीप लावून अगर मी एका दिवसात इथं पोचू शकतो, तुम्हाला लोकांच्या नाकाखाली चालू आहे. सगळी माहिती आता फडणवीस साहेबांना देणार मी. टेबल बघा केवढं मोठे लागले तिथे. हे बरोबर आहे, तुम्हाला तेव्हा पण बोललेलो, माझा विश्वास होता. मला माहिती मिळू शकते, मी धाड मारू शकतो. तुम्ही लोक कुठे गेलात मग? दुपारचे 4 वाजलेत.
नितेश राणेंच्या या कारवाईनंतर सिंधुदुर्गसह कोकणभरात याची जोरदार चर्चा रंगली आहे. कायदा सुव्यवस्थेची जबाबदारी असतानाही पोलीस प्रशासन निष्क्रिय राहिलं तर मंत्र्यांना स्वतः ॲक्शन घ्यावी लागणं ही धक्कादायक बाब मानली जात आहे. या प्रकरणाचा पुढील तपास आता गतिमान होणार असून संबंधितांवर कठोर कारवाई होण्याची शक्यता आहे. रत्नागिरीसह संपूर्ण जिल्ह्यात पडलेल्या मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी पूरस्थिती उद्भवली होती. रत्नागिरी, राजापूर, चिपळूण, खेड आदी ठिकाणच्या नद्या इशारा पातळीच्या वरती वाहत असल्यामुळे अनेक भागात पुराचं पाणी घुसलं होतं. रत्नागिरी येथील नायब रेसिडेन्सी कॉम्प्लेक्सची संरक्षक भिंत कोसळल्यामुळे लगत असलेल्या न्यू इकरा स्कूलच्या शिक्षकांच्या वाहनांचं मोठं नुकसान झालं.
दरम्यान पावसानं विश्रांती घेतल्यामुळे पूरस्थितीचा धोका टळला असून जनजीवन पूर्ववत झालं आहे. मधमाशीचं संवर्धन आणि जतन होणं आणि त्याचं प्रबोधन होणं हे काळाची गरज असल्याचं मत महाराष्ट्र राज्य खादी आणि ग्रामोद्योग मंडळाचे सभापती रवींद्र साठे यांनी व्यक्त केलं आहे.
बघा, जगातील सर्वात संशोधन झालेला कीटक आहे. आता मधमाशीची वैशिष्ट्य बघा, आपल्याला माहिती नसतात. मधमाशीला 5 डोळे असतात, 5 डोळे. आपल्याला 2च आहेत, मधमाशीला 5 असतात. माहिती आहे? किती जणांना माहिती होतं? 5 डोळे असतात आणि इंग्रजीत ज्याला अल्ट्रा व्हायलेट रेज म्हणतात, अतिनील ज्याला किरण असतात, हे किरण ती बघू शकते. त्यामुळे तिला 5 डोळे असतात, 6 पाय, कीटक असल्यामुळे 6 पाय असणारच, 2 पोट असतात. आपल्याला एकच पोट आहे, ते सांभाळता सांभाळता आपली नाकी नऊ होते, तिला बिचारीला 2 पोट आहे. बघा, म्हणजे आपल्याला माहिती नसते, एक खाण्यासाठी आणि एक फुलातला मकरंद जो असतो सगळ्यांना साठवण्यासाठी, असे 2 पोट मधमाशीला असतात. एकमात्र कीटक जो डंख मारल्यावर मरतो. जगातला एकमात्र कीटक आहे. तुम्हाला मधमाशी चावली की ती बिचारी मरते, तिला दुसरा पर्याय नाही. बाकी तुम्ही मुंगी काय किंवा कुठचा डोंगळा काय, तुम्ही डास काय, तुम्ही मारला तरच तो मरतो, बरोबर? नाही तर रक्त पिऊन निघून जाईल. मधमाशी बिचारी अशी की ती एकदा लागली की तुम्ही ती मरणारच बिचारी. त्यामुळे एकमात्र कीटक आहे जो चावल्यावर मरतो. एका सेकंदात 200 वेळा ती पंख फडफडते, एका सेकंदात 200 वेळा. बघा काय तिचा वेग असेल पंख फडफडवण्याचा. नंतर मधाचं पोळं असतं मधमाशाचं, किंवा आता जी पेटी आणलेली आहे ती पेटी एक प्रकारे वायुविजन म्हणजे एसी कसं काम करतो आपण, आता आपल्याला इथं गरम होत आहे, तर मधमाशीला सुद्धा गरम होतं गरमीत, पण तिला देवाने असं काही तिला हे दिलेलं आहे, अद्भुत असं तिला शस्त्र दिलेलं आहे, किंवा एक तिला असा एक मोठा जादू तिच्याकडे दिलेली आहे की ती बाहेर समजा 26 डिग्री वातावरण असेल आणि तिला 24 करायचं आहे, तर ती पंख फडफडून ती 24 वर आणते.
दी यश फाउंडेशन रत्नागिरी आणि सडामिऱ्या ग्रामपंचायत, जाकीमिऱ्या ग्रामपंचायत आणि मिऱ्या विविध कार्यकारी सोसायटी यांच्या संयुक्त विद्यमाने मधमाशी पालन जनजागृती मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्याला महाराष्ट्र राज्य खादी आणि ग्रामोद्योग मंडळाचे सभापती रवींद्र साठे, दी यश फाउंडेशनचे चेअरमन बाळ माने, कोकण कृषी विद्यापीठाचे शास्त्रज्ञ मकरंद जोशी, मिऱ्या ग्रामपंचायतीच्या सरपंच आकांक्षा कीर, सडामिऱ्याच्या सरपंच अर्पिता सावंत, मिऱ्या विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन हेमचंद्र माने, जिल्हा ग्रामोद्योग अधिकारी अजित इंदुलकर आदी उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. तर या कार्यक्रमाचं प्रास्ताविक मुख्य आयोजक दी यश फाउंडेशनचे चेअरमन बाळ माने यांनी करताना आपल्या गावातील प्रत्येक माणूस आत्मनिर्भर झाला पाहिजे असं सांगितलं.
धनू असं पाहिजे. तुझ्याकडे आता आहे 40 वर्षाचा करिअर, आता काका दिल्याने होत आहे ना, काकाचा जमाना गेला आता. त्यामुळे मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी ठरवलं पाहिजे, नाही आपला जो गाव आहे ह्या गावातला प्रत्येक माणूस हा आत्मनिर्भर झाला पाहिजे. आत्मनिर्भर इन the sense ते कुटुंब स्वतःच्या कमाईवरती आपलं स्वतःचं जीवनमान आणि त्यांचं मुलाचं शिक्षण असेल सगळं असेल त्याच्यातून भागू शकतं, अशी ताकद ह्या एका मधुमक्षिका पालनात आहे. एका बाजूला महिलांचं त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे पोटेन्शियल आहे आणि दुसऱ्या बाजूला आपला आंबा, काजू आणि नारळ. आता त्याला एकच भीती फक्त आहे, आंब्यावर फवारणी मारण्याची औषधं, त्याच्या बाबतीत हळूहळू आपण बोलू, हे सांगतील, काळजी घेतली, प्रिव्हेन्शन घेतलं तर सगळ्या गोष्टी होऊ शकतात, नाही याच्यातला काही भाग नाही. म्हणून तेवढी मात्र काळजी घेऊया. जसं आपण आंब्याचं झाड जपलं, आपल्या पूर्वजांनी डोक्यावरनं पाणी घेऊन, पाणी नव्हतं साहेब आमच्या गावामध्ये, आमच्या सगळ्यांचे लोटे मडके घेऊन कलम जगवली आणि इतकी जर मोठी केली तर ती मोठी झालेली झाडं रासायनिक औषधं मारून त्याची क्षमता संपवण्याच्या ऐवजी ते जगवण्यासाठी आपल्याला कसं करता येईल. आणखीन एक वेगळा विषय यातला मी सांगतो की काही आता बुजुर्ग मंडळी आमचे दिनेश सावंत वगैरे अनुभवी आहेत. रिकामी असलेली जी जागा आहे ज्याच्यामध्ये आंबा लागवड, काजू लागवड होऊ शकते, आता काही नाही काहीतरी फॉर्म्युला काढला पाहिजे की त्याच्यामध्ये मालक बरेच आहेत, मान्यता देत नाहीत. पण मला असं वाटतं माझ्या लहानपणी पण मी माझ्या चुलत्याकडनं ऐकलंय, ती झाडं कोणाची काका, तर ते म्हणाले नाही ती अर्दळीन घेतलेली आहेत. मला तेव्हा अर्दळ म्हणजे माहिती नव्हती. तर अर्दळ म्हणजे काय, जमीन मालक वेगळा, आंब्याचं झाड लावणारा वेगळा. हे 50 वर्षापूर्वी जर ही अंडरस्टँडिंग ह्या आपल्या गावामध्ये होतं तर आज का होऊ शकत नाही?
या कार्यक्रमाला मिऱ्या सडामिऱ्या ग्रामपंचायत परिसरातील आंबा शेतकरी, ज्येष्ठ नागरिक, CRP, बचत गटातील महिला, ग्रामपंचायत सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक रवींद्र साठे यांनी उपस्थित ग्रामस्थांना मधमाशी पालन आणि त्याचे उपयोग या संदर्भात सविस्तर माहिती दिली.
की पृथ्वी तलावरून मधमाशा नष्ट झाल्या तर तुमच्या आमच्यासारखी सगळी मानवजात पुढच्या 3 वर्षात नष्ट होईल, आपण जगणारच नाही. कारण आपण त्यांच्यामुळे अन्न खातोय. आज आपण जे पीक सगळं खातोय, अन्न खातोय, दाणे खातोय, हे सगळं मधमाशांमुळे खातोय. ते परागीकरण झालं नाही तर उत्पादनच वाढणार नाही. त्यामुळे त्याची क्षमता आहे त्या झाडाची 20% केवळ वनस्पती किंवा पिकं अशी आहेत की जे स्वपरागीकरण करतात. बाकी सगळ्या वनस्पतींना आणि फळांना परपरागीकरणाची आवश्यकता असते आणि ते मधमाशा काम करतात, एका फुलावर दुसऱ्या फुलावर जाऊन ते जे परागीकरण असतं, त्यामुळे आपण आज सगळी सृष्टी बहरलेली आहे, त्याचं कारण मधमाशा आहे. त्यामुळे त्याच्याबद्दल आपण कृतज्ञता पाहिली पाहिजे, मनात कृतज्ञ असलं पाहिजे आपण. पण आपल्याला माहीत नसतं, आपल्याला तर मधमाशी ती चावते नको रे बाबा, म्हणून आधी ते मुद्दामून जिवंत मधपेटी आणलेली. आज आपण ती मधमाशाची जी फ्रेम आहे लाकडी, ती आपण हातात उचलून बघा, अजिबात तुम्हाला चावत नाही मधमाशी. तुम्ही तिला डिवचलं तरच चावते ती. त्यामुळे मनातला गैरसमज <coughs> काढून टाका. <coughs> आज वृत्तपत्रातनं आपण बातम्या वाचतो की सिंहगडावर मधमाशांनी हल्ला केला, इथे ठाण्याजवळ आणखीन एक जण मेला मधमाशी चावून, नंतर वटपौर्णिमेला मधमाशा चावल्या, अमुक ढमुक, अशा सगळ्या बातम्या आपण वाचल्या असतील पेपरातनं. ते खरंही आहे, म्हणजे चावल्या खरंही आहे, पण त्याच्या मूळ कारणात कोणी जात नाही. या प्रत्येक ठिकाणी काही ना काही कारण होतं. जसं सिंहगडावर जे कॉलेजचे विद्यार्थी गेले, त्यांनी ते मोठं मधमाशांचं पोळं होतं, त्याला मारला दगड, दगड मारल्या त्या चवताळल्या. वटपौर्णिमा, महिला सगळ्या आपण आपल्याला माहिती आहे, दोरा आपण गुंडाळतो, सूत गुंडाळतो, पूजा करतो, आग लावतो. आग लावतो म्हणजे आपण समई पेटवतो. आता ही समई पेटवणं, तो जो अग्नी आहे हा मधमाशाला चवताळायला लावतो, अग्नी तिला चालत नाही, म्हणून मधमाशा त्यावेळेला चवताळल्या. त्यामुळे असं प्रत्येक काही ना काही कारण आहे म्हणून मधमाशा आपल्याला चावतात. आपण मधमाशा आत्ता मगाशी आपण रासायनिक फवारणीची गोष्ट केली. आज आपल्याला माहिती आहे की आपण अत्तर लावतो, आपण सेंट मारतो, बरोबर. आता आपण अत्तर लावून सेंट लावून मधमाशाजवळ गेलो तर मधमाशा तुम्हाला चावणार. छोट्या छोट्या गोष्टी आहेत. सिगरेट पितो आपण, उदबत्ती जवळ लेतो, धूर येतो, अशा सगळ्या गोष्टींमुळे मधमाशा चवताळतात, म्हणून तुम्हाला त्या चावतात, स्वतः नाही चावत. म्हणजे संशोधन असं सांगतं की उभ्या माणसावर, म्हणजे आपण पूर्ण वाढ झालेला माणूस आहे 18 वर्षाचा, त्याला 1000 माशा एका वेळेला चावल्या, 1000 माशा एका वेळेला चावल्या एकाच वेळेला, तर माणूस मरण्याची शक्यता असते. आणि छोट्या मुलाला 500 मधमाशा एका वेळेला चावल्या. बाकी मधमाशी चावून माणूस मेले असं उदाहरणच नाही. तो योगायोग असेल, त्याला घाबरून अटॅक आला येऊ शकतो कदाचित, पण मधमाशी चावून माणूस मरत नाही.
अशा खूप चावल्या एका वेळेला 1000 माशा, आणि तो फारच 1000 माशा तुम्हाला येऊन कशाला चावतील एका वेळेला. त्यामुळे हा मनातला गैरसमज काढून टाका.
गणेशोत्सवासाठी जिल्ह्यात येणाऱ्यांना वाहतूक कोंडीला सामोरं जावं लागू नये याची सर्वांनी दक्षता घ्यावी. संगमेश्वर आणि लांजा येथील पुलाच्या ठिकाणी वाहतूक सुरळीत राहील यासाठी प्रांताधिकारी, तहसीलदार, पोलीस निरीक्षक यांनी भेट घेऊन प्रत्यक्ष पाहणी करावी आणि त्याबाबत नियोजन करावं अशी सूचना जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंह यांनी दिली आहे. गणेशोत्सव 2025 निमित्त पूर्वतयारी आढावा बैठक जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहात झाली. या बैठकीला मुख्य कार्यकारी अधिकारी वैदेही रानडे, अप्पर जिल्हाधिकारी भाऊसाहेब गलांडे, अपर पोलीस अधीक्षक बाबूराव महामुनी, निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर भास्कर जगताप, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी राजवर्धन करपे, उत्पादन शुल्क अधीक्षक कीर्ती शेडगे, सहाय्यक परिवहन अधिकारी अजित ताम्हणकर आदी उपस्थित होते. जिल्ह्यात येणारे घाट रस्ते, महामार्ग या ठिकाणी वाहतूक मदत केंद्र, रुग्णवाहिका, जेसीबी, क्रेन राहतील याचं नियोजन करावं. राष्ट्रीय महामार्गावर पडलेले खड्डे बुजवावेत. वळण रस्त्यावर रमलर, वेगमर्यादेबाबतचे फलक, आपत्कालीन संपर्क क्रमांक, दिशादर्शक, 24 तास फिरते गस्त पथके यावर भर द्यावा. तसंच रिक्षाधारकांकडून अतिरिक्त भाडे आकारले जाणार नाही याबाबत उपप्रादेशिक परिवहन अधिकारी यांनी नियोजन करावं. मुंबई तसंच इतर शहरातून रत्नागिरी इथं येणाऱ्या रेल्वे प्रवाशांकरता रेल्वे स्थानकावर जादा बसेस परिवहन मंडळानं ठेवाव्यात. गणेशोत्सव काळामध्ये मुंबई गोवा महामार्गावर अवजड वाहनांना प्रतिबंध ठेवण्याबाबत कार्यवाही करावी असे आदेश जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंह यांनी दिले आहेत. रत्नागिरी जिल्ह्यातील सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक आणि आरोग्य क्षेत्रातील अग्रेसर असलेल्या आभार या संस्थेचा 8वा रत्नभूषण पुरस्कार रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार डॉक्टर उदय सामंत यांना देण्यात येणार असल्याची माहिती आभार संस्थेचे सचिव डॉक्टर दिलीप पाखरे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे.
आमच्या आभार हे सामाजिक, सांस्कृतिक, आध्यात्मिक कार्यात रत असलेली संस्था, कार्यरत असलेली संस्था यावर्षीचा आम्ही रत्नभूषण पुरस्कार माननीय नामदार श्री उदयजी सामंत, आपले रत्नागिरीचे पालकमंत्री, भाषामंत्री राज्याचे आणि कॅबिनेट मंत्री, उद्योगमंत्री यांना आम्ही देत आहोत. हा पुरस्कार माननीय नामदार डॉक्टर उदय स्वरूपा सामंत यांना देण्याचं कारण म्हणजे त्यांनी आजपर्यंत आणि इथे यापुढेही करत असलेलं कार्य हे नक्की देशिक पातळीवर, आंतरराष्ट्रीय पातळीवर, राज्य पातळीवर आणि आपल्या स्थानिक पातळीवर अत्यंत महत्त्वाचं आहे. एक संवेदनशील व्यक्तिमत्व, एक चांगलं वक्तृत्व असलेलं व्यक्तिमत्व, एक चांगलं नेतृत्व असलेलं व्यक्तिमत्व, एक कार्यक्षम व्यक्तिमत्व, या बऱ्याचशा गोष्टी आम्ही आमच्या आभार संस्थेने हेरल्यात.
प्रस्तावाला आमचे सचिव श्री सचिवजी वासुदेवजी वाघे यांनी तो प्रस्ताव मांडला आणि सर्वांना तो एकमुखाने संमत झाला आणि म्हणून आम्ही यावेळेस रत्नभूषण पुरस्कार आपले माननीय नामदार श्री उदयजी सामंत साहेब यांना देत आहोत. याच वर्षी दरवर्षीप्रमाणे आम्ही गुरुगौरव सन्मान देत असतो, जे आध्यात्मिक क्षेत्रात, भजनी क्षेत्रात, कीर्तन क्षेत्रात कार्यरत आहे अशांना देत असतो. तो गुरुगौरव सन्मान सोहळा यावर्षी आम्ही 5 भजनी कलाकार जे 60 वर्षाच्या पेक्षा मोठे आहे, पण त्यांचं कार्य खूप मोठं आहे की जे आजपर्यंत लोकांना पोहोचलं नाही, अशा लोकांना आम्ही देत आहोत. हा कार्यक्रम स्वयंवर मंगल कार्यालयामध्ये 23 तारखेला शनिवारी संध्याकाळी 3:30 वाजता साजरा करणार आहोत. आपल्या सर्वांची उपस्थिती, मान्यवर उपस्थिती अत्यंत आवश्यक वाटते. आपण याल अशी मला खात्री आहे. धन्यवाद.
दानशूर भक्तिभूषण श्रीमान भागोजी शेठ कीर यांनी बांधलेल्या पतित पावन मंदिरात हिंदू संस्कृती वृद्धीसाठी सर्व जाती समावेशक श्रावणी शिवरात्र हरिनाम गजर सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. रत्नागिरीतील प्रसिद्ध असलेल्या पतित पावन मंदिरात हा श्रावणी शिवरात्र हरिनाम गजर संपन्न झाला. या हरिनाम गजरामध्ये रत्नागिरीतील नामवंत भजनीबुवा हरिनामात तल्लीन झाले.
यावेळी संयोजक राजीव केर, साईनाथ नागवेकर, ॲडव्होकेट संदेश नागवेकर, कौस्तुभ नागवेकर यांच्यासह भजनप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भागेश्वराच्या कृपेने सर्व हिंदू धर्मीयांना खुले केलेले हे पतितपावन मंदिर आणि श्रावणातील शिवरात्रीच्या निमित्ताने आज हा भक्तिनामाचा गजर या पतितपावन मंदिरामध्ये होतोय. आणि भागोजी शेठ कीरनी जी परंपरा चालू केली होती की सर्व हिंदू धर्मीयांना एकत्र घेऊन या पतितपावन मंदिरामध्ये सहभोजन घडलं, सहभजन घडलं आणि देशाच्या इतिहासामध्ये प्रचंड मोठी क्रांती घडली आणि देशाच्या स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये या मंदिराचा सहभाग हा अत्यंत फार मोठा, या मंदिराला फार मोठा इतिहास आहे. गेले अनेक महिन्यापासून दर महिन्याच्या शिवरात्रीला भागोजी शेठ कीर हे शिवरात्रीला शंकराचं म्हणजे भागेश्वराचं मनन चिंतन आणि भजन करत असत. त्यांची परंपरा या मंदिरामध्ये चालू झालेली आहे आणि ही परंपरा कायम ठेवण्यात येणार आहे. आज या श्रावणातल्या शिवरात्रीच्या निमित्ताने अखंड हरिनामाचा गजर या ठिकाणी संपन्न होत आहे.
पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार नितेश राणे थेट ॲक्शन मोडमध्ये. कणकवली जुगार अड्ड्यावर टाकली स्वतः धाड, अनेकांना पकडलं रंगेहात. मधमाशीचं संवर्धन आणि जतन होणं ही काळाची गरज, महाराष्ट्र राज्य खादी आणि ग्रामोद्योग मंडळाचे सभापती रवींद्र साठे यांचं प्रतिपादन. आणि रत्नागिरीतील पतितपावन मंदिरात घुमला श्रावणी शिवरात्रीचा नामगजर, भाविकांचा मिळाला उदंड प्रतिसाद. यासोबतच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.